राजस्थानच्या अजमेर जिल्ह्यातील किशनगड परिसरात घडलेली एक लग्न कहाणी सध्या गावागावात चर्चेत आहे. थाटामाटात झालेल्या या लग्नाची सुरुवात जशी गोड झाली, तशीच तिचा शेवट धक्कादायक ठरला. जयपूरमधील राकेश नावाच्या तरुणाचा विवाह पारंपरिक पद्धतीनं पार पडला. सर्व नातलग, वाजंत्री, प्रथा, सप्तपदी सगळं काही नेहमीप्रमाणे झालं. सासरी पोहोचल्यावर नववधूचं सोन्या दागिन्यांनी स्वागत करण्यात आलं. घरात उत्साहाचं वातावरण होतं. पण लग्नाच्या पहिल्याच रात्री नववधूनं नवरदेवाला सांगितलं, आमच्या कुटुंबात नवऱ्यासोबत पहिल्या रात्री झोपण्याची प्रथा नाही. कुटुंबियांनाही एखादी रूढी असावी असं वाटलं आणि कुणीही दबाव आणला नाही. पहाटेच्या सुमारास नवरदेव पाणी प्यायला उठला. त्याला रूमचा दरवाजा अर्धवट उघडा दिसला. कपाट विस्कटलेलं होतं. जवळ जाऊन पाहिलं तर नवरी बेपत्ता होती. फक्त तीच नव्हे, तर दागिने आणि रोख रक्कम देखील गायब झाले होते. घरात एकच गोंधळ उडाला. शेजारी नातेवाईकही धावत आले. लग्नाच्या आनंदाचे क्षण काही तासातच भीषण धक्क्यात बदलले. पीडित कुटुंबानं पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार जितेंद्र नावाच्या दलालानं हे लग्न ठरवलं होतं. त्याने 2 लाख रुपये घेतले होते आणि वधू चांगल्या घरातील असल्याचं आश्वासन दिलं होतं. पण हा सर्व व्यवहार एका मोठ्या फसवणूक रचनेचा भाग असल्याची शक्यता होती. मदनगंज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. वधू आणि दलाल दोघेही फरार आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार अशा प्रकारे लग्न करून सोन्याचे दागिने घेऊन पळून जाणाऱ्या टोळ्या अनेक भागात सक्रिय आहेत. आरोपी ओळख बदलण्यात पटाईत असल्याचं तपास आव्हानात्मक ठरणार आहे.